कुंडलचे सर्जेराव पवार पापांच्या पत्नीचे निधन. कुंडल येथील काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते व पलूस तालुका काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सर्जेराव खाशेराव पवार यांच्या सुविद्य पत्नी आनंदीबाई सर्जेराव पवार यांचं आज बुधवारी अल्पशा आजाराने आकस्मिक निधन झालं. सर्जेराव पवार हे समाजकार्य करत असतात. त्यांना पापा म्हणून संबोधलं जातं. गावात कोणाचेही निधन झाले तर पापा नेहमी पुढे असत व त्यांच्या कुटुंबाला आधार देऊन चार शब्द श्रद्धांजलीचे वाहत असतात. आज पापांच्या पत्नी आनंदीबाई यांच्या जाण्याने कुंडल गावामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. संध्याकाळी पार्थिव घरी आणल्यानंतर पापांच्या घरी अंत्यदर्शनाकरिता नागरिक माता भगिनींनी गर्दी केली होती. अनेकांनी दुःख व्यक्त केले. बुधवारी रात्री 7:30-8 वाजण्याच्या दरम्यान कुंडल येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.